नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे मित्रांनो. बघा, निवासी शाळेची आणि निवासी शाळेचं आहे मित्रांनो, तर अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. तर बघा, विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ, यशवंतनगर, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. सांगली जाहिरात आहे मित्रांनो. संस्थेचे विश्वास विद्यानिकेतन निवासी विद्यालय, यशवंतनगर, चिखली या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखेत बघा कशी मित्रांनो, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक बघा या शाळेमध्ये किंवा तुम्हाला बघा शिक्षक आणि वसतिगृह विभागात खाली रिक्त पदे भरायची. शिक्षक आणि वसतिगृह विभागात बघा, तर याच्यामध्ये बघा सहाय्यक शिक्षकाचं पद आहे मित्रांनो. यासाठी मित्रांनो तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे बघा BSc किंवा MSc B.Ed math. त्याच्यानंतर मित्रांनो बघा पदसंख्या 3 आहे आणि अनुभव तुम्हाला 2 वर्षाच लागेल मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक शिक्षक सेकंड पद आहे बघा MA किंवा सॉरी BA किंवा MA B.Ed English किंवा मराठी. बघा 3 पदे, तुम्हाला अनुभव लागेल 2 वर्षाचा. सहाय्यक शिक्षक संगणकसाठी MCA किंवा BCA MSc computer science एक पद आहे मित्रांनो. बघा 2 वर्षाचा अनुभव गरजेचा आहे मित्रांनो. त्यानंतर सहाय्यक शिक्षक बघा क्रीडासाठी MA किंवा MCom किंवा MSc किंवा BA किंवा BCom किंवा BSc किंवा MPEd किंवा BPEd राष्ट्रीय खेळाडू जे असेल मित्रांनो त्यांना प्राधान्य राहील मित्रांनो. तर बघा 6 पद आहे मित्रांनो आणि तुम्हाला अनुभव पाहिजे 2 वर्षाचा. त्यानंतर वसतिगृह अधीक्षकाचं पद आहे मित्रांनो, पुन्हा पुरुष निवासी. त्यासाठी मित्रांनो बघा पात्रता काय सांगितली, एक्स आर्मी किंवा अनुभवी उमेदवारास प्राधान्य राहील मित्रांनो. बघा एक पद आहे आणि त्याला काही एक्सपिरियन्स विचारलेला नाही. त्यानंतर वसतिगृह अधीक्षक बघा महिला निवासी अनुभवी उमेदवारास प्राधान्य, म्हणजे अनुभव जर असला एखाद्या महिला वगैरे तिला जर निवासी शाळेचा अनुभव असेल तर मित्रांनो त्यांना प्राधान्य राहील. आणि बघा एक जागा आहे मित्रांनो आणि अनुभवाची गरज नाही मित्रांनो, पण अनुभव असल्याला प्राधान्य राहील मित्रांनो. त्यानंतर वसतिगृह शिक्षक पुरुष निवासी अनुभवी उमेदवारास प्राधान्य राहील मित्रांनो, 8 जागा आहे. त्याच्यानंतर बघा संगीता विशारद बघा त्यासाठी पात्रता संगीत पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, एक जागा मित्रांनो, अनुभवाची आवश्यकता नाही मित्रांनो. त्यानंतर सुरक्षा रक्षकाची मित्रांनो तर बघा पात्रता एक्स आर्मी किंवा जनरल कोणताही चालतो मित्रांनो, काही अडचण नाही. 6 जागा आहे मित्रांनो, अनुभवाची गरज नाही. त्यानंतर वायरमॅनचं पद आहे मित्रांनो, ITI किंवा इलेक्ट्रिकल्स बघा एक पद आहे मित्रांनो, अनुभवाची गरज नाही. त्यानंतर शिपाईचं पण आहे मित्रांनो, SSC किंवा HSC. 10 पदे मित्रांनो शिपाईचे. बघा, अनुभवाची आवश्यकता नाही. त्यानंतर प्लंबर, प्लंबर याचं तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. बघा मित्रांनो, एक जागा आहे आणि अनुभवाची गरज नाही. बघा, वॉटरमॅन किंवा माळी, त्यासाठी कृषी विभागात अनुभव असणे गरजेचं आहे मित्रांनो, किंवा तुमच्याकडे जर एखादी डिप्लोमा वगैरे असेल तरीसुद्धा चालतो मित्रांनो. बघा, दोन पदे, अनुभवाची गरज नाही मित्रांनो. त्यानंतर स्वीपर, स्वीपरसाठी दिलेली पात्रता स्वीपरसाठी दिलेली नाही मित्रांनो, पण दोन जागा आहे मित्रांनो. बघा, अनुभवाची गरज नाही. तर बघा, वरीलप्रमाणे पात्र व अर्हताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह शनिवारी दिनांक 24 मे 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ इथं ठिकाण दिलेलं आहे. संस्था कार्यालय, देशभक्त Anandrao Balwantrao Naik Arts and Science College, Chikhli, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. बघा, त्यानंतर इथं तुम्हाला संपर्क क्रमांकसुद्धा दिलेले आहे. बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, श्री शारदा शिक्षण मंडळ नाशिकची मित्रांनो. बघा, मुंबई आग्रा रोड, राणेनगर, नाशिकची जाहिरात आहे मित्रांनो. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिले. शारदा शिक्षण मंडळ, राणेनगर, नाशिक संचलित शेठ रामनाथ नारायणदास जाजू माध्यमिक विद्यालय, राणेनगर, नाशिक या अनुदानित शाळेत खालील पदे भरायची. बघा मित्रांनो, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. तर अनुदानित असं पद आहे मित्रांनो. बघा, कनिष्ठ लिपिक अनुदानित पद आहे मित्रांनो. यासाठी शैक्षणिक पात्रता दिलेली पदवी, मराठी व इंग्लिश टायपिंग आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, इथं पदाची संख्या दिलेली, पदाची संख्या दोन पदं आहे मित्रांनो आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असो, कोणत्याही प्रवर्गातला असो, तो तिथं अप्लाय करू शकतो मित्रांनो, काही अडचण नाही. त्यानंतर सेकंड पद आहे मित्रांनो. बघा, प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद आहे मित्रांनो. तर बघा, 12वी सायन्स किंवा BSc पाहिजे मित्रांनो. 12वी सायन्स किंवा BSc म्हणजे तुम्हाला विज्ञान सब्जेक्ट आवश्यक आहे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो बघा, पदाची संख्या एक आणि खुल्या वर्गासाठी मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी पण कोणत्याही कॅटेगरीचा असला तरी चालतो मित्रांनो, कोणीही सुद्धा अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, पात्र उमेदवारांनी माध्यमिक, बघा, माननीय अध्यक्ष, श्री शारदा शिक्षण मंडळ, मुंबई आग्रा रोड, राणेनगर, नाशिक या नावाने याच पत्त्यावर कार्यालयीन वेळेत 17/5/2025पर्यंत शैक्षणिक प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह अर्ज पाठवण्यात यावा. बघा मित्रांनो, 17 तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा मित्रांनो, सुट्टीचा दिवस वगळता. बघा, अर्जावर संपर्क क्रमांक किंवा ईमेल ID टाकावा. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमचा नंबर किंवा ईमेल ID टाकायचे, याचं कारण मित्रांनो तुम्हाला एक तर व्हॉट्सअप केले जातील किंवा तुम्हाला मेल IDसुद्धा करू शकतात मित्रांनो.
बघा, Green City School and Junior College आहे मित्रांनो. बघा, सौभाग्यनगर, हडकेश्वर रोड, नागपूर, नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी पद दिलेले असिस्टंट टीचरचं पद आहे हायस्कूलवरती मॅथ अँड सायन्सचं, त्यासाठी BSc किंवा MSc B.Ed लागतो मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट पद आहे असिस्टंट टीचरचं हायस्कूलवरती इंग्रजी, हिंदी किंवा हिस्ट्री किंवा जिओग्राफी. बघा, यासाठी की BA किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो. MA किंवा BA किंवा MA B.Ed लागतं मित्रांनो. त्यासाठी तसं दिले तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश लिटरेचर. त्यानंतर असिस्टंट टीचर्स आहे प्रायमरीसाठी मित्रांनो. बघा, ऑल सब्जेक्टसाठी मॉन्टेसरी बघा BA किंवा BSc किंवा MSc किंवा D.Ed किंवा B.Ed पाहिजे मित्रांनो. त्यानंतर ज्युनियर क्लर्कचं सुद्धा मेलसाठी एक पद आहे मित्रांनो, म्हणजे पुरुषांसाठी मित्रांनो ज्युनियर क्लर्क. बघा, या ठिकाणी any graduate with English, Marathi computer typing, म्हणजे तुम्हाला इंग्लिश आणि मराठी कम्प्युटर टायपिंगसुद्धा येणे गरजेचं आणि एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे मित्रांनो तुम्हाला. त्याच्यानंतर बघा, पिऊन, चपराशी आणि सिक्युरिटी गार्ड हे पदसुद्धा दिलेले. बघा, यासाठी सुद्धा पात्रता दिले 9वी, 10वी किंवा 12वी पास. बघा, जर याच्यामध्ये जर मित्रांनो बरेचसे काही तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता. इथं दिले हँडरायटिंग तुम्हाला application with the complete biodata and the attested certificate and qualifications with दोन two passport size photo. बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या हँडरायटिंगमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन लिहायचं मित्रांनो, पूर्णपणे बायोडाटा तुमचा त्याच्यामध्ये कम्प्लिटली तुम्हाला लिहायचा. त्याच्यानंतर तुमचे अटेस्टेड काय आहे, तुमचे जे सर्टिफिकेट असेल ते अटेस्टेड करायचे मित्रांनो, जेवढे पण क्वालिफिकेशन असेल तुमचं त्यानुसार. आणि तुम्हाला दोन पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुम्हाला त्याच्यामध्ये अटॅच करायचे मित्रांनो. डेट ऑफ इंटरव्ह्यू बघा, ते दिले 17 मेला तुमचे इंटरव्ह्यू राहील मित्रांनो. टायमिंगसुद्धा दिले 8:30 ते 12:30 वाजेपर्यंत. बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, नवोदय शिक्षण संस्था, लाखनी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा, भंडाराची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, मान्यता त्याला परवानगी पत्रसुद्धा भेटलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, शाळेचं इथं नाव दिलेलं आहे नवोदय बघा विज्ञान उच्च व माध्यमिक विद्यालय, केशोरी, तालुका अर्जुना मोर, जिल्हा गोंदिया. गोंदियाचे मित्रांनो प्रयोगशाळा सहाय्यकाचे दोन पदे मित्रांनो, 20% अनुदान येते मित्रांनो. जी वेतन राहील ती शासकीय नियमानुसार राहील. त्यासाठी पात्रता दिले बघा, SSC किंवा HSC विज्ञान शाखेत उत्तीर्ण असणे गरजेचे मित्रांनो. त्यानंतर वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार राहतील. त्यानंतर बघा, आरक्षण बिंदू नियमावलीनुसार असणार मित्रांनो. नुसार विज.
त्यांचा उपलब्ध कार्यभार 100%. बघा, या ठिकाणी पात्रता उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरता स्वखर्चाप्रमाणे मूळ कागदपत्रासह दिनांक 18 मे 2025ला बघा रविवारी 11 ते 4 वाजेपर्यंत उपस्थित राहायचं मित्रांनो. इथं मुलाखतीचं तुम्हाला स्थळसुद्धा दिलेलं बघू शकता. लाखनी वार्ड क्रमांक 6, पोलीस स्टेशन समोर, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. बघा, भंडारा जिल्ह्याची इथं मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे आणि ॲड्रेससुद्धा दिलेला आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. जर तुमच्याकडे पात्रता वगैरे असेल तर मित्रांनो, तुम्ही जाऊन स्वतः मुलाखत वगैरे जे असेल मित्रांनो, ते देऊ शकता मित्रांनो. धन्यवाद. असं नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअरसुद्धा करू शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. नवीनच लवकर जाहिरात आल्याच्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.